येळकोट येळकोट जय मल्हार हा आवाज ऐकून तुम्हाला कळलेच असेल आपण कुठे आलो आहोत. पुणे जिल्ह्यातील जेजुरी गावात श्री म्हाळसाकांत यांच्या पायाने पावन झालेल्या भूमीत आपण आज आलो आहोत. या व्हिडिओमध्ये आपण जेजुरीमधील नवीन गडाचे दर्शन घेणार आहोत. असाच आपण जुना गड म्हणजेच कडेपठार गडाचेही संपूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. चला तर मग दर्शनाला. जागोजागी जागरण गोंधळ घालणारे गोंधळी आणि भंडाऱ्याची पिशवी प्रसाद विकणारे विक्रेते आहेत. शिवशंभू समोर बसलेले नंदिकेश्वर यांचेही दर्शन झाले. गड चढून वर आल्यावर दिवट्या आणि भंडाऱ्याने सजलेले देवाचे मंदिर पाहून मनातील थकवा दूर पळून जातो. कुलदैवत श्री खंडेरायांचे खूप छान दर्शन झाले, मन अगदी प्रसन्न झाले. आम्ही पण येळकोट येळकोट जय मल्हार म्हणून भंडारा आणि खोबरे उधळण करून श्री खंडेरायांचे आशीर्वाद घेऊन आलो.
गड थोडासा खाली उतरून आलो की लगेचच डाव्या बाजूला बानाई देवींचे मंदिर आहे. तेथे बानाई देवी आणि त्यांच्या मेंढराचे दर्शन आपण घेऊया. असाच कडेपठार जुनागड याचा सुद्धा व्हिडिओ आपण अपलोड केला आहे, नक्की दर्शन घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.